आता वाजलेत बरोबर सव्वा सहा वाजलेत. हॅलो, हाय, नमस्कार. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आता वॉकिंगला निघालोय आम्ही आणि ऐश्वर सुद्धा उठलेला आहे. ब्रश चाललाय ऐश्वरचा करायचा. आणि इकडं बघा आमचे <laughs> यजमान पण उठलेले आहेत. तर बाहेर बघा खूप छान असं वातावरण झालंय. गावाकडे अजून कसं पहाटेचं जरा हवेत गारवा आहे, थंडी वाजते पहाटेचं, थंडीचं वातावरण असल्यासारखं जाणवतं. आणि वॉकिंगला जाताना पण खूप थंडी वाजते आणि यायच्या वेळेस मात्र असं गरम व्हायला लागतं, कारण चालून चालून असं येताना मग खूप गरम झाल्यासारखं होतं. खूप छान असं क्लायमेट झालेलं आहे. तर चला, ऐश्वरचा झाला आहे ब्रश करून, इकडं पाठीमागं दिसत असेल. झालं बाळा?
होय.
अण्णा गेलेत मगाशीच वॉकिंगला. अगोदर इथलं सगळं आवराव घरातलं, कारण ऐश्वरची पण सकाळची शाळा असल्यामुळे तो पण लवकर जातोय. साडेसातच्या दरम्यान ऐश्वरला जावं लागतं. त्यामुळे मग म्हटलं सगळं पटपट आवरावं अगोदर, म्हणजे आल्यानंतर लगेचच त्याला आंघोळीला पाणी वगैरे द्यायला येते. तर आता पटकन एक दहा पंधरा मिनटं वॉकिंगला जाऊन येतो, कारण जास्त वेळ सकाळी जर वॉकिंग करत बसलं तर बाकीच्या सगळ्या कामांना वेळ होतो आणि ऐश्वरला पण शाळेत जायला वेळ होतोय. चला ऐश्वर, जरा थंडी वाजते, मी स्वेटर घालते का, कारण थंडी वाजायला लागली मला. डॅडी पाठीमागे गेलेत का? फॅन बंद कर, चल फॅन बंद कर, इथली लाईट पण बंद कर बेडरूममधली. चला येतो जाऊन वॉकिंगला. स्वेटर घालू का रे? जर्किन नाही घालत बाई, स्वेटरच घालते.
का?
नको जर्किन, येताना लय गरम होते परत, जाताना थंडी वाजते. तू घालणार आहेस का स्वेटर?
केस मारतोय मी. मला नाही लागत.
अरे थंडी वाजते सकाळी,
मला नाही लागत. सायकल घेऊ.
सायकल नको
मी वॉकिंगला नाही, रायडिंगला यायला.
आता, रायडिंगला राहू दे. ओ याला सायकल घेऊ द्या.
नको झोपू दे.
नको नको डॅडी म्हणते.
स्टंट कर.
चला.
मंदिरात भजन चालू आहे ती.
हो, रोज सकाळी पाच, मला वाटते पाच का साडेपाच वाजल्यापासून आवाज येतो भजनाचा, इथपर्यंत आवाज येतो.
देव विठ्ठल.
काय करू, स्वेटर घालू का नको? येताना जरा गरम होते, पण जाताना लय थंडी वाजते.
असू दे.
असू दे.
मला बूट घालू दे का?
हो घाल, चल.
काल द्या ना. आज खूप दिवसांनी बूट घालायला लागले.
रोज घालत जा म्हटलं, परत येत नाही रे एकदा पाय मोकळा.
पाहायला लागलं.
हां तुझ्या पायाला लागलं. अरे सगळंच पाडलं. कशी रे धडपड रे दादा तुझे. सॉक्स आता आतमध्ये असतील. डॅडी बाहेर जाऊन थांबले तोपर्यंत. आवरा.
अहो, ऐश्वरने काल साफ केलेलं.
काय म्हणलं?
ऐश्वरने साफ केलेलं.
होय आहो, लेकरू दमून गेला अहो.
छान केलं आळत.
चांगलं आळं केलंय बरं का. कचरा लगेच यायला लागला की ह्याच्यात लगेच कॅरी बॅग काहीतरी पुढं प्लास्टिकचं काहीतरी उडून आलं. छान केले आळं बरं का, पण उन्हाळ्यामुळं बघा ह्याचा पाला सगळा झडलाय. रामफळीचं झाड हे मी ताईच्यातनं रोप आणलं होतं बरं का. होय हो, हे रामफळीचं जे रोप आहे का ते कोमल ताईच्यातनं आणलं होतं म्हाळुंगवरनं. केवढं मोठं झाले, पण पाला आता बघा की नवीन पालवी फुटल की.
मी काय म्हणतोय मी काय म्हणतोय माहिती आहे का, आता ती जाळा फक्त ह्याला टाका, ह्याला नको.
हां, कडीपत्त्याला ना, हां कडीपत्त्यालाच बसवायचं.
आणि ही कशाच आहे, मोगऱ्याच आहे ना खाली?
अलीकडच्या बाजूला मोगरा आहे, हा मध्ये येतो.
तिकडचे झाड आहेत ना, ती लहान होती ना त्यावेळेस ह्याच्या आत ना आली, ह्या आत ना आहे का
नाही काय करूया माहिती आहे का, ती फक्त खडीपत्त्यालाच जाळी टाका, ह्याला पण नको जाळी. फुलं
नाहीतरी ऑटो ऑटोमॅटिक येते जाळी. तेव्हा आत जाळी आणि
हां असू द्या, टाकूया, कारण जनावरं ठेवत नाही तो. आणि कडीपत्ता बघा की अजून लहान आहे झाड तरी पण येणार जाणारे त्याचा पाला ठेवत नाहीत.
एक सांगू का खरं?
असं आहे,
ओ बाबा
ठीक आहे.
सगळी पानं वरबडून नेतात.
सांगू का, एवढी गोलच जाळी टाक ऐका,
हां
एवढी एवढी मोठी
एवढी मोठी.
एवढी टाकायला काय नाही एवढी, पण ही ही जे झाड आहे ना ही बाहेरच आहे, पण त्यात आत आलं मला ऐक,
अरे नको ऐश्वर, कारण हे रामफळीचं झाड मोठं होतंय, भरपूर मोठं होतंय.
ही असं आत येते परत आणि परत बाहेर जाते. मग त्यामुळे जाळीला असं गाठ मारला लागत होतं. ते काढताना मला सगळे योगा ते कामावर वाकलं, काढताना सगळं होत होतं.
नाही ते मोगऱ्याचं कट करायचंय. होय तर.
मग कुठं लावायचं इथं?
नाही नाही कट करायचं रे थोडंसं, जास्त एवढं जे पसरलंय का ते कट करायचंय. बरं चला, आपणाला वेळ व्हायला लागलाय.
पुढं
गाडी आली तर परत.
होय आहो, आजो आले पण बघ बाबू आले अण्णा, आजो आले वॉकिंगवर जाऊन.
बाबू
हा
चला येत आहे.
नाही जाणार आहे. Good morning.
Good morning good morning.
येतो जाऊन इथनं.
हा या या.
मी तुमच्या आधी पुढं आलो.
सारखी वॉकिंग जमल का आम्हाला?
हाय
माझा छोटा हिरो,
परेड. अगं
छोटा हिरो, छोटा हिरो. सॉरी लागलं. छान वाटतं का नाही सकाळी फ्रेश हवेत वॉकिंग ऐश्वर?
होय
काय नव्हतं ना इथं गायत्री,
हां लगेच बांधते, त्याला किती वेळ लागतोय.
आता लगेच वीट लावून सिमेंट
जरा पुढं जायचंय काय, कुत्रे असतात.
मग असं ना काय
जायचं
काठी पण आणली नाही हातात, अण्णा काठी घेऊन येतात.
तर मी इथं स्टंट मारतोय कुत्र्यांना माझ्या.
काय करत
<laughs> सगळे ओळखीचे आहेत.
कोणाला ओळख
काटेचा बंदोबस्त करतो तुम्ही चला.
एकदम फ्रेश मोकळी हवा आणि वातावरण सकाळचं किती छान वाटतं आहे का नाही हो?
हो.
मला पण शाळेला उशीर झाला ना.
नॅचरल हवा एकदम. थोडंसं पुढं जाऊया आणि मग यायचं लगेच.
नाही नाही, आपण ते टाकीपर्यंत जायचं.
नको टाकेपर्यंत मला एवढा चढ नाही चढणं होणार आहे ना हो?
नाही चढ नाही.
कसं चढ असल्यामुळे ना वेळ लागतो रे, पण रिटर्न जाताना असं वरनं वरनं फास्टमध्ये जात.
हम्म. तेच की जाताना वेळ लागतोय का नाही.
हम्म.
तो कसलं भारी वाटतंय बघ, सगळं हिरवळ हिरवळ एकदम मस्त. काल इथं मोर दिसला होता आपणाला आहे ना
हो, पलीकडच्या साईडला तिकडे
पलीकडच्या बाजूला.
मी नव्हतो ना आलो.
वाहन येते
हां हां साईडला हो बाळा, गाडी यायला लागली.
फास्टमध्ये यायला लागले.
ए बस आहे बाजूला. कष्ट असलं ते बस आहे. मायचं तर
जायचं का ऐश्वर वरती जरा?
जायचं
चला मग डोंगरापर्यंत आलो.
तिकडे एक टाकी बांधायला लागले पलीकडे.
कुठं? हां पलीकडच्या बाजूला आहे ना.
हम्म.
चला जाऊया इथूनच माघार आता, पुढं लय चढ आहे. रुसलंय कोण? कोण मुलगा रुसलाय?
हम्म.
कोण रुसलंय हो? एक मुलगा बघू बघू बघू, रुसलंय कोण?
कॅमेरा पुढं पण ना मुलगा.
रुसू बाय रुसू. <laughs> ऐश्वरला जरासं ओरडली म्हणून रुसलाय.
चला चला.
काय मग ऐश्वर? ऐश्वर बघा बाळ माझं रोज पहाटेचं उठतो बरं का, का तर शाळा असते, एखादी मुलं उठत नाहीत. आणि विशेष महत्वाचं म्हणजे ह्याला उठवावं पण लागत नाही, मनानं उठतो तो. गुड बॉय आहे है ना. ऐश्वर ताट चाल ताट चाल सरळ.
ते गँग बघतो तुमची
<laughs> कुठं आहे? होय की अहो.
लाईनवर.
नाही कुत्रीले असते म्हणून तर इकडे येईल असं भीती वाटते तिला. असं कुत्र्यांचं काय सांगता येते. अण्णा म्हणून तर काठी घेऊन येते ते बरं आहे, हातात काठी असते. वस्तीवर कसं कुत्री भरपूर. काय सांगत होता मगाशी तुम्ही?
तेच मी म्हणत होतो, चप्पल बूट न विदाउट चप्पल बूट नाही यायचं वॉकिंगला, चांगलं असतं.
चांगलं असतंय ना. हो मी पण वाचले असं कुठतरी.
आणि ते पण मातीत मग असं परत हे गवत जे असतं ना त्याच्यावर वॉकिंग केलेलं चांगलं सकाळी.
हां हां बघू उद्यापासून तसंच बिना चप्पलचं आणवानी यायचं. ते डोळ्याला पण चांगलं असतं म्हणजे ते ना.
पण हे आपण डांबरीवर चालतोय, त्याचा डांबरीवर उपयोग नाही.
मग तेच तर म्हणून तर मी घालून येते हो बूट. डांबरीवर काय उपयोग ना, एकतर मातीत किंवा गवतावर हिरव्या असं पाहिजे.
हे अशी माती गवतावर, हिरव्या गवतावर ते
अरे फुलं घ्यायची होती ऐश्वर देवाला आज बुधवार.
ते कोकू बघ कसं. अरे
अरे तुला भीती कशी वाटत नाही रे बाळा?
पक्षी बघ.
हं.
तर आता रिटर्न माघारी चाललो आहे. लांब डोंगराच्या पायथ्यापर्यंत आलो होतो. तर आता थोड्या वेळानंतर घरी गेल्यानंतरच ब्लॉग कंटिन्यू करते, कारण आता गेल्या गेल्या बाकी सगळं आवरायचं आहे. सकाळी जरा गडबडच असते कामाची. चला तर मग थोड्या वेळानंतर भेटतेच तुम्हाला. आता बघा अकरा वाजत आलेत आणि ऐश्वर पण शाळा सुटल्या सुटल्या खाली यांचा डबा घेऊन गेला दुकानामध्ये. मला पाहण्यासाठी आंटी आणि आप्पा आलेत, म्हणजे ऑपरेशन झाले हे त्यांना समजलं होतं, त्यामुळे ते मला पाहण्यासाठी आलेत. आप्पा म्हणजे अण्णांचे जे मधवे भाऊ आहेत त्यांचा मोठा मुलगा, म्हणजे माझे थोरले दीर आहेत हे. आणि खरं सांगू का, माझ्या सख्ख्या दिराने पण माझी कधी माया केलेली मला आठवत नाही, पण आप्पांचा मात्र आमच्या दोघा नवरा बायकोवरती खूप जीव आहे, म्हणजे प्रेमळ स्वभाव आहे त्यांचा खूप. चहा वगैरे झालाय, गप्पा मारत बसलेत आणि ऐश्वर पण आला तेवढ्यात दुकानातून.
काय
हा. आजीच्या पाया पडा.
शान किती बाय ग.
बरं आहे का?
होय होय बरं आहे ग. बरं आहे का?
हो.
आता काय मम्मीचा हे झाल्यापासून ताप पडतो नाही कामाचा.
मग
हां काम नाही मदत करू लागतो.
करू लागतो मदत, लय मदत करू लागतो मला.
आता पेपर आले त्यामुळे थोडे कमीच करतो का.
हां हां
एक्झाम आली असेल आता जवळ.
हां. शान आहे बाई, शान. आमची बी करते की काम. रातभर ती गोंदा तर बाला पाणी पाजावं लागते.
किती?
भैया शांत आलाय ना आता?
आलाय आलाय जरा करतोय तसं कडकडीपणा पण
आले जरा करते अजून आगाऊपणा.
आता नाही होय.
तिकडे
राहत नाही
हो.
नाही, मी त्या ह्याला रेसिपी चॅनलला पण लय गडबड केली बघा, पण नाही झालं माझं. फक्त ब्लॉगचं तेवढं राहिलं. घराच्या जवळपास कुठेतरी बोर पाडायला लागलेत, त्यामुळे त्या बोर मशीनचा आवाज सगळा इथे यायला लागलाय. त्यामुळे आम्ही काय बोलतोय हे व्यवस्थित ऐकायला येत नाही आहे, म्हणजे शूटिंगमध्ये पण ते व्यवस्थित येत नाही बरोबर. त्यामुळे इथला जो आवाज आहे तो पूर्ण मी म्यूट केलेला आहे. बराच वेळ आम्ही गप्पा मारत बसलो होतो, इकडच्या तिकडच्या गप्पा आणि नंतर पुण्यामधलं दवाखान्यामधलं सगळं सगळ्या गप्पा जवळपास अर्धा पाऊण तास झाला तरी आमचं चाललं होतं. पटकन स्वयंपाक आवरते म्हटलं आणि जेवणं करूया, पण त्या दोघांना पण जायची गडबड होती, कारण अजून एका ठिकाणी त्यांना जायचं होतं, त्यामुळे ते थांबायला नको म्हटले. सकाळी आम्ही नाश्ता केलेला असतो, त्यामुळे जेवण दुपारीच करतो, त्यामुळे निवांत स्वयंपाक करते. आता सध्या तर ऐश्वरची सकाळची शाळा सुरू आहे. अगोदर कसं साडेदहा अकरा वाजेपर्यंत सगळं आवरावं लागत होतं, कारण त्याची साडेदहा नंतर शाळा असायची आणि त्याला डबा पण द्यावा लागायचा, नंतर यांचा डबा पण. आत्ता ऐश्वर यांचा डबा घेऊन जातो, तरी बारापर्यंत माझा स्वयंपाक होतो सगळा.
काल म्हणलं अरे गायत्री आली का फोन फोन संतूला केलता पण म्हणला.
हा.
अण्णाला बी केलता की अण्णा पण म्हणला अजून आली नाही Gayatri.
नाही, येऊन पुण्याला गेलेत मग.
हा, येऊन नंतर गेली चेकअप
हा, येऊन पुन्हा गेली. हां
येऊन पुन्हा गेले होते आणखी
म्हणून. हा,
हां
दाखवायला.
म्हणजे त्यांनी सांगितलं होतं किती दोन का तीन महिन्यांनी या म्हटले
हम्म.
हां.
होते, मग अजून गेली परत. हा, तीन महिन्यांनी बोलवलं होतं. तीन महिने झाल्यावर मग बसा म्हटलं तर स्वयंपाकात बसले.
हं.
नको, स्वयंपाकात काय राडा करू नकोस, तू तू आराम कर.
जरा स्वयंपाक जरा खाना घालून येतो. हम्म. कुणाल बाबू.
हॅलो.
हाय.
आल्यासारखं सगळ्यांना भेटून.
हा,
हा, कुठे यायचं होत नाही सारखं, यांची काहीतरी काहीतरी कामं असते ती.
हा, होय की.
आणि उन्हाळा दिवस असला.
हा, उन्हाळ्यात.
हा, काहीतरी काहीतरी सारखं चालूच असते.
येतोय बाळा परत खाली मंदिराकडं.
या म्हणा दाखव.
हा.
हा, काय येतो परत.
तू घेता ना.
हम्म.
बाय.
बाय.
या हा, असं काय सांभाळा तब्येतीची सांभाळा.
येतो काळजी घे तब्येतीची, तुम्ही पण काळजी घ्या.
हम्म.
लय फिरत जाऊ नका उन्हात येईल.
हा, घेते घेते.
हा, लय फिरू
नाही नाही, फिरत
हा, आता
नका.
मी नाही फिरत.
उन्हाळा आहे त्यामुळे लय उन्हात नाही फिरायचं.
हा, शुभ शुभ. सांभाळा.
हा हा हा
नाही, थोडा वेळ जाते खाली आणि येते तर उन्हाच्या अगोदर.
सांग सर्वांना.
हा हा सांगते की. हा
ऊन खाली झाल्यावर जावा मग.
नवीन झाल्या बघ.
हा, पण आता मला जाऊन यायचं ना म्हणलं जरा.
नाही, ऊन नाही, गाडीवर नाही लागत एवढं ऊन.
म्हणून तर त्याला मी सकाळी म्हणलं लवकर जाऊया बाबा आवर. मला म्हटलं जेवण हे करून जाऊया.
हम्म.
मी म्हणलं ऊन लई होते बाबा, तर म्हणलं येताना आणि ऊन आहेच म्हणला तुला.
हा.
सकाळी म्हटले होते बारा वाजेपर्यंत येतो, पण ते उन्हासाठी लवकर आले.
हम्म हम्म. हा, नाही होय, ऊन पण आता भरपूर
मम्मा, हो, मला डॅडीने न्यू मटेरियल आणलं ड्रॉइंगचं.
वाव,
डॉंकीचं डॉंकीचं इरेजर.
अरे वा, ह्याचा उपयोग काय?
ड्रॉइंगमध्ये हायलाईटसाठी केसात
होय, आम्हाला दाखवा की मग ड्रॉइंग काढून.
माझ्या चॅनलवर आहे.
<laughs> ती बोरचा आवाज येतो इकडं बरं का, बोर पाडायला लागलेत कुठतरी.
ती पलीकडे कुठं पाडायला लागले.
हा,
पाणी बघत असतं उन्हाळ्यात.
मी अनबॉक्सिंग व्हिडिओ पण टाकला चॅनलवर सकाळी.
टाकला का? हो,
गाडीची चावी गाडी घेऊन येते.
हो.
लागलं होतं ना डोळ्याला, बघू कसलं डोळ्याला लागलंय अण्णा ह्याच्या, बघा की ऐश्वरच्या.
लागलं असेल की बघून रे जरा.
हो, चांगलं लागलंय डोळ्याला हो.
मग बघून जरा करायचं.
थोडक्यासाठी डोळा नाही तर डोळ्यात काठी घुसली असती.
मग
परवा शुक्रवारी इथं बॉल लागला मला.
कसं जरा हळू करायचं बाळा, तुझी सारखी धडपड चालू असते. हम्म?
धडपड लई असते ती.
कडकडपणा जरा कमी करायचा रे.
हम्म.
चला आता आवरते पटपट, कामं पण राहिलेत सगळी. म्हणजे आग्रह केला होता की जेवण करूनच जावा म्हणून, पण ते म्हटले नको, तुझी तब्येत एकतर बरी नाहीये. इकडे की काय खातोय? केळ खातोय? खावा आणलाय का नाही अंकलनी?
दिशे.
दिशे ना, भरपूर खाऊ घेऊन आलेत, फळं आणलेत भरपूर. त्यांना माहिती नव्हतं की मी इकडं आली आहे म्हणून, नाहीतर ते अगोदरच ब- म्हणजे मला बघायला आले असते.
बरेचसे कामं आवरायची राहिलेत, त्यामुळे vlog आजचा मी इथंच थांबवते. लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा व्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.